नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. आहे तसं तर ही एकच भाजी, पण बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांसोबत तुम्ही खाऊ शकता. जसं की वरईची खिचडीसोबत खाऊ शकता, डोशासोबत किंवा अशीच खाल्ली तरी छान लागते. आणि उपवासाची भाकरी करतात ना, ज्यामध्ये वरई आणि साबुदाणा असतो, त्या भाकरीसोबत सुद्धा ही भाजी खायला छान लागते. तसं तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, अवघ्या 5 मिनिटांमध्ये तयार होते. फक्त प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. चला तर मग मंडळी, आज माझ्या पद्धतीने ही उपवासाची भाजी कशी बनवायची हे पाहून घेऊ. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहे. आता आपण बटाट्याची साल काढून घेऊ. ही भाजी बनवताना कधीही थोडीशी तिखट बनली की चवीला चांगली लागते, मग तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर इथे बटाट्याची साल काढून झाली आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊ. तर इथे मी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरा घेतला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घालत आहे. आता आपल्याला मिरची आणि जिरं हे चांगलं ठेचून घ्यायचं आहे. तर आता आपण जिरं आणि मिरची याचा जाड असा ठेचा करून घेणार आहोत. तेलामध्ये तुम्ही अशीच सुद्धा फोडणी देऊ शकता जिरं आणि मिरची घालून, पण जेव्हा अशा प्रकारे आपण ठेचा घालतो ना तेव्हा भाजीला एक वेगळीच चव येते. त्यामुळे जर कधी तुम्ही अशी बनवली नसेल तर असा ठेचा घालून भाजी करून पहा. तर इथे कढई गरम झाली आहे, यामध्ये आपण तेल घालून घेऊ. साधारण 1 पळी इतकंच मी तेल घालत आहे, कारण बटाटे आपण 3च घेतले आहे. आता यामध्ये आपण मिरची आणि जिऱ्याचा जो ठेचा करून घेतला होता तो घालून घेऊ. 1 चमचा इतकाच आपला हा ठेचा आहे. आता तेलामध्ये हा ठेचा चांगला भाजून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये आपण ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या घालायच्या आणि पुन्हा याला 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर आपण इथे जो मिरची आणि जिरे याचा जो ठेचा घातला होता त्यामध्ये जो आपण असे बटाटे परतून घेतो ना तेव्हा भाजीला आणखीन चव येते. 1 मिनिट झाला की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि पुन्हा याला 1-2 मिनिटं छान असं परतून घेऊ. ही भाजी थोडीशी खरपूस केली ना की छान लागते. तर आपण जी फोडणी दिली आहे ना त्यामध्ये हे बटाटे चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला एक चांगला चव येतो. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. तर मी शेंगदाणे चांगले भाजून घेतले आणि खलबत्त्यामध्ये घालून त्याची जाड अशी भरड केली आहे. जवळजवळ 2 टेबलस्पून इतकी आपली ही भरड असेल. आता ही भरड आपण घालून घेऊ आणि सर्व छान एकजीव करून घेऊ. या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालण्याऐवजी शेंगदाण्याची भरड घाला. एकतर आपण हे भाजलेले शेंगदाणे असल्यामुळे जेव्हा ते दाताखाली येतात तेव्हा छान लागतात खायला.
सर्व छान परतून झाल्यावर आपल्याला फक्त एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. फक्त झाकण ठेवल्यावर एखाद वेळा याला परतून घ्या, म्हणजे बटाटे हे खाली लागले जाणार नाही. तर इथे एक 2 मिनिटं वाफ काढून घेतल्यावर आपली बटाट्याची भाजी तयार आहे. पाहू शकतात किती मस्त अशी आपली भाजी बनली आहे आणि बनवण्यासाठी अवघे मोजके साहित्य लागतात आणि पटकन अशी आपली ही भाजी तयार होते. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही डोशासोबत खाऊ शकतात, वरईच्या खिचडीसोबत खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. अशीच खाल्ली तरी खूप चविष्ट लागते. अवघ्या 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही उपवासाची बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.